नमस्कार, आज आम्ही विजय जाधव ह्यांच्या घरच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. ह्यांच्या बाप्पाचं दर्शन घेताना त्यांनी आम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आता आपण ऐकूया ते काय सांगत आहेत ते. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, तुम्ही गणपती उत्सवाबद्दल काय सांगाल?
प्रथम मी सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. गणेश उत्सव हा सेलिब्रेशन करणं म्हणजे हा काही कोणाच कुठला मोठा छंद नाही आहे. हा एक धार्मिक कार्यक्रम आहे आणि या धार्मिक कार्यक्रमामुळे लोकांच्या भावना आणि ज्या श्रद्धा असतात ते जागरूक होऊन लोक भक्तिमय होतात, म्हणून आम्ही गणेश उत्सव साजरा करतो.
आपल्या गणपती उत्सवात तुम्ही मूर्ती कोणत्या प्रकारची आणत असता?
आपली ही मूर्ती आहे गणेश उत्सवची, शाडूची माती आहे. या मातीचा कॉन्सेप्ट माझ्या आधीपासून, जेव्हापासून मी डिसाईड केलेला, जेव्हापासून घर आपण बनवलं आहे, जेव्हापासून पाचवा वर्ष यंदा आमचा, शाडूची माती याच्यासाठी बसवतो. इकडेच आपण घरात विसर्जन करतो. घरात विसर्जन केल्यानंतर ती जी माती असते ती माती आम्ही प्रत्येक झाडात टाकतो आणि शेवटची थोडी माती घेऊन त्याच्यात तुळशीचं झाड लावतो आणि त्याचीच पूजा नेक्स्ट इयर करतो आम्ही. हे संदेश मी याच्यासाठी देतो की प्रत्येकाने आपल्या घरात शाडूची माती किंवा सार्वजनिक पण पेपर चे पण गणपती बनतात, त्यांनी POP सोडून हे आणावं. कारण की तलावामध्ये जेव्हा आपण जातो, तलाव सुकल्यानंतर गणेश उत्सवाची कुठे मुंडी, कुठे हात, कुठे पाय पडलेले असतात, ते लोकांपर्यंत जाताना त्या भावना दुखावल्या जातात. त्या दुखू नये म्हणून आम्ही ही शाडूची माती किंवा पेपरवर्क याच्याने ही गणेश उत्सवाची मूर्ती आम्ही आणून सेलिब्रेशन करतो.
आता शासनाने प्रत्येक तलावाच्या बाजूला कृत्रिम तलाव देखील बनवलेले आहेत, तर तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
नक्कीच खूप मोठा शासनाने केले, आपल्या नगरपालिकेने पण खूप मोठा पाऊल उचललेलं आहे. जसं बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून घरोघरी सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही कृत्रिम तलाव बनवा आणि सोसायटीमध्ये पण प्रत्येकाची जर कोणी शाडूची मातीची मूर्ती आणली असेल तर सोसायटीमध्ये पण कृत्रिम तलाव बनवून त्याच्यात विसर्जन करा. त्याच्यामुळे बऱ्याच जनतेला किंवा तिकडचे जे जनता आहे प्रत्येक सोसायटीमधली, त्यांचे एक धार्मिक संस्कृती कशी जागृत ठेवू शकतो त्याचा तो फायदा होऊन जाईल.
तर आता आपण बघितलं, विजय जाधव यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आपण मूर्ती आणताना शाडू मातीची मूर्ती आणून आपण निसर्गाचा समतोल कसा राखता येईल तो देखील बघायचा आहे आणि तलावात विसर्जन न करता, तलावात विसर्जन करून तलावाचा नाश करण्यापेक्षा आपण कृत्रिम तलावात जर का मूर्तीचं विसर्जन केलं तर आपण धार्मिक कार्य देखील करू शकतो आणि आपण निसर्गाशी देखील एकरूप होऊ शकतो. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, वसई.